भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे रायगड जिल्ह्यातील मुख्यालय असलेल्या अलिबाग येथे भव्य स्मारक उभारावे अशी मागणी तमाम आंबेडकरी बहुजन समाजातर्फे करण्यात आली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अलिबाग तालुकाध्यक्ष सुनील सप्रे, जयप्रकाश पवार आणि ज्येष्ठ आंबेडकरी नेते यांच्या नेतृत्वात अलिबागच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ आंबेडकर स्मारक संघर्ष मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यास उपस्थित आमदार महेंद्र दळवी यांनी अलिबाग मुख्यालयी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भव्य, दिव्य आणि देखणे स्मारक उभारणार असल्याची ग्वाही दिली. जागतिक पर्यटन स्थळ असलेल्या मुरुडच्या धर्तीवर जसे कोट्यावधीचे स्मारक निर्माणाचे कार्य सुरू आहे, त्याचप्रकारे अलिबागमध्ये तमाम भारतीयांच्या स्वाभिमान आणि अस्मितेचे प्रतीक असलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भव्य, दिव्य आणि सर्वांगसुंदर स्मारक उभारावे ही स्वप्नपूर्ती देखील लवकरच सत्यात उतरेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खंडप्राय असलेल्या भारत देशाला भारतीय संविधानाच्या माध्यमातून एकसंघ आणि कायम अखंडित ठेवण्याचे महान कार्य केले आहे. या देशातील संविधानाने प्रत्येक नागरिकाला समान न्याय, मूलभूत हक्क आणि अधिकार मिळवून दिले. या देशावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनंत उपकार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भविष्यात दिमाखदार स्मारक उभे राहील आणि येथून आंबेडकरी बहुजन आणि धम्म चळवळ अधिकाधिक गतिमान होईल असा विश्वास यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. स्मारकासाठी आवश्यक तितका भरीव निधी, जागेची उपलब्धता व अन्य परवानग्या राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून दिल्या जाईल अशी ग्वाही याप्रसंगी आमदार दळवी यांनी दिली. कार्यसम्राट आमदार महेंद्र दळवी यांनी नेहमी सर्वसमावेशक विकास कामांना प्राधान्य दिले असून महामानवांचे स्मारक उभे राहून त्यांची मानवतावादी, समतावादी शिकवण टिकली पाहिजे यासाठी आमदार दळवी हे कृतिशील कामांना प्राधान्य देतात.
जसं मुरुडमध्ये झालं तसं स्मारक झाल्याशिवाय राहणार नाही हे मी.
त्यांनी अलिबाग येथे भव्य दिव्य असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक उभे करण्यासाठी दिलेला शब्द ते लवकरच कृतीत उतरवतील असा विश्वास सुनील सप्रे यांनी व्यक्त केला. तर भारतीय संविधान देशाचा राष्ट्रीय ग्रंथ असून हे संविधान कोणीही कधीच बदलवू शकत नाही असे मत भाजप नेते ॲडव्होकेट महेश मोहिते यांनी मांडले. यावेळी तमाम आंबेडकरी बहुजन अनुयायी, धम्मबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report.
असं आहे की या संदर्भातलं नियोजन अलिबाग रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांचे जे सर्व पदाधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून गेले 6 महिने या संदर्भातली चर्चा आहे. आत्ता आपण सभेच्या माध्यमातून जी भाषणं ऐकली त्याच्यामधून त्याचं इतिवृत्त आपल्याला निश्चित कळलं असेल. पण रायगडची राजधानी अलिबाग आहे, तिथला मुख्यालयातला मी आमदार असल्या कारणाने ज्या पद्धतीने मुरुडमध्ये आपण बाबासाहेबांचं अद्ययावत स्मारक खऱ्या अर्थाने आज 70 ते 75% काम आपण पूर्ण केलं आहे, त्याच याच्यावरती या मुख्यालय ठिकाणी अतिशय सुंदर असं भव्य स्मारक या ठिकाणी उभारणार हा शब्द मी आज या ठिकाणी दिलेला आहे. खरं तर याची बऱ्यापैकी पूर्तता कागदोपत्री मी स्वतःहून त्याच्या पार केलेली आहे आणि म्हणून मी माझ्या भाषणामध्ये सांगितलं की या अलिबाग तालुक्याचे माजी अध्यक्ष कैलासवासी माजी अध्यक्ष गायकवाड यांचे जे प्रयत्न होते, यांचे जी पराकाष्ठा होती त्याला न्याय देण्यासाठी ही जी समिती आता सप्रे आणि त्यांचे सगळे प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी आज एकजुटीने काम करतात, त्याला खऱ्या अर्थाने न्याय देण्यासाठी अलिबागच्या मुख्यालय ठिकाणी येत्या काही दिवसातच खऱ्या अर्थाने शासनाकडे त्याला मंजुरी घेऊन या ठिकाणी भव्य असं स्मारक आपण उभारणार.
महापुरुषांची स्मारकं उभी राहत असताना खऱ्या अर्थानं जागेचा खूप मोठी समस्या असते. अलिबाग या शहरामध्ये विस्तारित होत असलेल्या शहरामध्ये जागेचा प्रश्न स्मारकासाठी कशा पद्धतीने सोडवावा लागतो?
मागे या संदर्भात मगाशी सांगितल्याप्रमाणे माजी नगराध्यक्षा नमिता नाईक यांच्या माध्यमातून तो प्रयत्न झाला होता, पण ती जागा अपुरी होती, किंबहुना त्याच जागेवर थोडंसं अतिक्रमण होतं, परंतु ते स्मारक एका चांगल्या ठिकाणी असलं पाहिजे, तशी जागा आपण उपलब्ध करून देतो आहे. कारण अलिबाग नगरपालिकेचा देखील आता विस्तार होणार आहे, परंतु विस्तार होण्याच्या अगोदर देखील मी आता या सूचित जस्ट केलं यांना इथे की आपण अतिशय सुंदररित्या जागेची निवड करून त्या ठिकाणी अद्याप स्मारक उभे करणार.
भविष्याच्या काळामध्ये आंबेडकरी नेत्यांना एकत्रित आणून मुरुडमध्ये उद्घाटन होणार आहे असं आपण म्हटलं. युवा नेते जे आहेत या ठिकाणी सुनील सप्रे यांचं देखील या कामी खूप मोठी मदत आहे किंवा सर्व एकत्रित येऊन त्यांनी समाजाला एकत्रित करून चांगल्या पद्धतीनं ज्येष्ठ नेत्यांनी वगैरे एकत्रित येऊन हे स्मारकाचा मुद्दा उचललेला आहे. कसं काय सांगाल त्याविषयी?
नाही, सुनील सप्रेंचं खूप मोठी पराकाष्ठा आहे त्याच्यामध्ये, किंबहुना अलिबाग मुरुडच्या सगळ्या आंबेडकरी अनुयायांना एकत्र करून त्यांचे वादविवाद सगळे मिटून खऱ्या अर्थाने आपण बघितलं असाल तर मुरुडचं अद्याप स्मारक आज उभं राहते, त्याच धर्तीवरचं अलिबागमध्ये स्मारक होण्यासाठी त्याचा अथक प्रयत्न आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये सगळ्या ज्येष्ठ श्रेष्ठ नेते मंडळींना एकत्र घेऊन त्या ठिकाणी चर्चा विनिमय करून निश्चित करणार. परंतु मी आवर्जून सांगेन की मुरुडच्या स्मारकाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी महाराष्ट्रातले जेवढे रिपब्लिकन आंबेडकर अनुयायी जे पक्ष आहेत त्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांना एका मंचावर आणण्यासाठी मी त्यांना शब्द दिलेला आहे आणि ते पूर्तता निश्चित करते असं मला वाटतं.
Video reporter Dhammashi Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.